सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. नितीन देसाई यांनी कर्जत येथील त्यांच्या NDS स्टुडिओमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. देसाई यांच्या जाण्याने हिंदी तसेच मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकारांनी हळहळ व्यक्त केली आहे. नितीन देसाई अनेकदा स्टुडिओत यायचे आणि रात्री उशिरा किंवा सकाळी परत जायचे. ते आज बाहेर आलेच नाही म्हणून सुरक्षा रक्षक पाहायला गेले होते, तेव्हा त्यांचा मृतदेह आढळला. त्यानंतर सकाळी सुरक्षा रक्षकाने पोलिसांना फोन करून माहिती दिली असं समजतंय. कला दिग्दर्शक, प्रोडक्शन डिझायनर, निर्माता असा नितीन देसाई यांचा आजपर्यंतचा प्रवास होता. त्यांनी अनेक चित्रपटांची निर्मितीही केली होती. लगान, देवदास, जोधा अकबर, प्रेम रतन धन पायो या चित्रपटांचे सेटही त्यांनी तयार केले होते. त्याचबरोबर बालगंधर्व, हरिश्चंद्राची फॅक्टरी यासारख्या अनेक चित्रपटासाठी त्यांनी सेटही तयार केले होते. कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांना मराठी धमालकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
मराठी सिनेसृष्टीतील आणखीन अशा अपडेट्स जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Dhamaal.